आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर ग्रामीण भागात अवैध धंद्यावर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. वळसंग पोलिसांनी मद्रे शिवारात सुरू असलेल्या बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त करत दारू माफियांना जोरदार धक्का दिला आहे. 24 जानेवारी 2026 रोजी वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे हे होटगी दूर क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसह मद्रेगाव परिसरात पेट्रोलिंग करत असताना संशयास्पद आयशर टेम्पो आढळून आला. पोलिसांनी तात्काळ छापा टाकताच 3 ते 4 इसम अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले. त्यानंतर पत्र्याच्या गोडाऊनची झडती घेतली असता कोणतेही शासकीय परवानगी न घेता सुरू असलेल्या बनावट देशी दारूचा मोठा कारखाना उघडकीस आला. 250 लिटर क्षमतेच्या 122 बॅरल कच्चे रसायन, नामांकित ब्रँडच्या नावाने बनावट लेबल असलेली 90 मिलीलिटर देशी दारूचे सुमारे 1400 बॉक्स दारू, रिकाम्या बाटल्या, बुच बॉक्स, दारू वाहतुकीसाठी वापरलेले वाहन असे या कारवाईत एकूण 1,54,09,560 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी मुख्य सूत्रधार राजू उर्फ राजकुमार चंद्रकांत टिळेकर याला अटक करण्यात आली असून त्याचे साथीदार दिनू शेठ उर्फ भूषण पाटील तसेच वाहन चालक आणि मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी उपस्थित असलेले इतर आरोपी फरार असून त्यांच्या शोधासाठी 3 विशेष पथक तयार करण्यात आले आहे. ही बनावट दारू कुठे पुरवली जात होती? निवडणुकांसाठी दारू वापरण्यास कट होता का? या अवैध नेटवर्क मागे आणखी कोण कोण सहभागी आहेत? या सर्व बाबींची सखोल तपास पोलिसांकडून सुरू आहे. निवडणुकीपूर्वी वळसंग पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे दारू माफियांमध्ये खळबळ उडाली असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांच्या कठोर पवित्रा स्पष्ट झाला आहे.
वळसंग पोलीस स्टेशन हद्दीत मद्रे गावामध्ये एक माहिती होतं की काही इलिगल दारू बनवणे वगैरे चालू आहे. प्रभारी अधिकारी राहुल डोंगरे यांना माहिती भेटले होते. त्या आधारे त्यांनी जाऊन 24/1 तारखेला त्यांनी रात्री जाऊन चेक केल्यानंतर त्यांना संशयित एक ट्रक काढून आले. <clears throat> ते ट्रकमध्ये कसं आहे की वरती वेगळं सामान ठेवलेलं आहे आणि खाली दारूचं बॉटल्स वगैरे होते. त्या अनुषंगाने त्यांना संशयित वाटलं की हे देसी दारू कसं बनवतात. त्यांनी ते चौकशीनुसार तिथं फॉलोअप करून ते मूळ स्पॉटला गेले. ते स्पॉटला पूर्ण एक फॅक्टरीसारखं सेटअप होतं. इथं बघू शकता की काही मशीन्स आहेत, 7-8 मशीन आहे, ते पॅकिंगचं मशीन्स. नंतर ड्रम्समध्ये काही केमिकल्स सापडले. ते केमिकल्स काही कंपनीमध्ये बनवतात, मोनो इथेलिन ग्लायकॉल, नंतर स्वीटनर्स आहे, काही पॉलिमर्स यूज करतात. हे इथून ते केमिकलवरून हे दारू तयार करून ते पॅकिंग करत होते असं इन्फॉर्मेशन भेटल्यानंतर ते पूर्ण रेड केलेले आहे. तसेच 80 लाखाचं दारू जे बनवून ठेवले होते ते आम्ही सीज केलेले आहे. तसेच मशीन्स आणि काही ड्रम्स आणि केमिकल्स आणि 2 व्हेकल असं टोटल सीज केलेले 1 कोटी 54 लाखाचं पूर्ण मुद्देमाल आहे. ह्याचा आरोपीचा शोध घेण्यासाठी आम्ही ते टीम रवाना केलेली आहे. एक आरोपी जो मालक आणि तिथंच चालक होता ते आमच्या ताब्यामध्ये आहे. तर आम्ही हे पूर्ण चेन कुठून हे बनवतात म्हणून ठिकाणी आम्हाला भेटलेले ना, कुठे हे फॉरवर्ड करतात, ट्रान्सपोर्टेशन कोण करतायत, नंतर हे कुठं सप्लाय होते, हे पूर्ण चेन चं लिंक आम्हाला भेटलेले आहे. तसंच 3 टीम वेगवेगळ्या बाकी जिल्ह्यामध्ये पण आमचं टीम रवाना झालेले आहे. स्थानिक जो आरोपी होता ते आमच्या ताब्यामध्ये आहे.